M R Academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारे सार्वजनिक बांधकाम पी डब्ल्यू डी भरतीविषयी खूपच महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक सामान्य ज्ञानविषयी प्रश्न आपणास एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलवर नक्कीच बघावयास मिळते. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, भारतात हरित क्रांती सुरुवात टिंबटिंब या वर्षी झाली. भारतात हरित क्रांती सुरुवात टिंबटिंब या वर्षी झाली. तर या ठिकाणी एकोणीसशे पासष्ट या वर्षी झाली. तीन हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे, इंग्लंडप्रमाणे भारतातही पार्लमेंट असावी अशी मागणी कोण कोणाची होती? तर या ठिकाणी गोपाळ हरी देशमुख यांची होती. तीन हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीन नंबरचा असा आहे, स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर रणजित देसाई हे स्वामी या कादंबरीचे लेखक आहेत. एक हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा आहे, रात आंधळे हा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? तर व्हिटॅमिन अ या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. बी दोन हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा आहे, यू आर एल यांचे यू आर एल याचे पूर्ण रूप पुढीलपैकी काय आहे? तर युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर हे फुल फॉर्म आहे यू आर एलचे. चार हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे, महाराष्ट्राच्या विधान परिषदेत एकूण किती सदस्य आहेत? महाराष्ट्राच्या विधान परिषदेत एकूण अठ्ठ्याहत्तर सदस्य आहेत. दोन हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे, भारतातील स्थानिक स्वराज्य शासनाचे जनक कोणास म्हणतात? भारतातील स्थानिक स्वराज्य शासनाचे जनक कोणास म्हणतात? तर लॉर्ड रिपन यास म्हणतात. भारताचे स्थानिक स्वराज्य शासनाचे जनक लॉर्ड रिपन यांना म्हणतात. एक हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक आठ नंबरचा असा आहे, भारतात राष्ट्रीय स्तरावरील ऊस संशोधन केंद्र कोठे आहे? तर कोइंबतूर या ठिकाणी आहे. कोइंबतूर या ठिकाणी आहे. चार हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा असा आहे, इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर मौलाना अबुल कलाम आझाद हे इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक आहेत. तीन हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे, शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केली. दोन हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे, गोवा राज्याचे उच्च न्यायालय पुढीलपैकी कोठे आहे? तर गोवा न्याय गोवा राज्याचे उच्च न्यायालय पुढीलपैकी मुंबई या ठिकाणी आहे. चार हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणता एक शब्द संगणकाशी निगडीत नाही? खालीलपैकी कोणता एक शब्द संगणकाशी निगडीत नाही? तर पी एस यू हा शब्द संगणकाशी निगडीत नाही. चार हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा असा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कोठे केले? तर महाड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन केले. दोन हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा असा आहे, सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्तीचे निवृत्तीचे वय हे किती वर्ष आहे? तर सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्तीचे निवृत्तीचे वय हे पासष्ट वर्ष आहे. चार हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा असा आहे, भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना गोपाळकृष्ण गोखले यांनी केली. एक हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे, हिंदी अर्थकारणाचे जनक म्हणून कोण ओळखले जातात? हिंदी अर्थकारणाचे जनक म्हणून न्यायमूर्ती ना रानडे हे ओळखले जातात. चार हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. चार हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे, आधुनिक चाणक्य म्हणून कोण ओळखले जातात? आधुनिक चाणक्य म्हणून श्री राजगोपालचारी हे ओळखले जातात. एक हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा आहे, अनहॅपी इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले? अनहॅपी इंडिया हे पुस्तक लाला लजपतराय यांनी लिहिले. दोन हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस नंबरचा असा आहे, कोणत्या वर्षी भारतीय रिझर्व्ह बँकची स्थापना झाली? कोणत्या वर्षी? एकोणीसशे पस्तीस या वर्षी भारतीय रिझर्व्हची स्थापना झाली. एक हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक वीस नंबरचा असा आहे, संविधान सभेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? संविधान सभेची स्थापना खालीलपैकी सन एकोणीसशे शेहेचाळीस या वर्षी झाली. चार हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. अस्थांबा शिखर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आहे? अस्थांबा शिखर हे महाराष्ट्राच्या नंदुरबार जिल्ह्यात आहे. तीन हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बावीस नंबरचा असा आहे, पंचायत राजची मूळ कल्पना कोणाची होती? पंचायत राजची मूळ कल्पना ही महात्मा गांधीजी यांची होती. तीन हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे, बक्सारचे युद्ध पुढीलपैकी केव्हा झाले होते? बक्सारचे युद्ध पुढील पुकी पुढीलपैकी हे बावीस ऑक्टोंबर सतराशे चौसष्ट या रोजी झाले होते. तीन हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी चोवीस नंबरचा असा आहे, ग्रामपंचायतीमध्ये कमीत कमी किती व जास्तीत जास्त किती सभासद असू शकतात? तर ग्रामपंचायतीमध्ये कमीत कमी सत सात ते सतरा जास्त सात व जास्तीत जास्त सतरा इतके सभासद असू शकतात. तीन हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी पंचवीस नंबरचा असा आहे, ग्रामपंचायतीच्या सभासदांना काय म्हणतात? तर मेंबर असे ग्रामपंचायतच्या सभासदांना म्हणतात. दोन हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणता एक आउटपुट डिव्हाइस नाही? खालीलपैकी स्टायलस हे आउटपुट डिव्हाइस नाही, स्टायलस हे चार हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे, तमा नसणे या वाक्यप्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता होता? तर पर्वा न करणे हा होता. चार हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. तमा नसणे म्हणजे पर्वा नसणे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे विद्यार्थी मित्रांनो, गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर द्विकर्मक क्रियापद हा होईल. तीन हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे, घरोघरी मातीच्या चुली या म्हणीचा अर्थ ओळखा. घरोघरी मातीच्या चुली या म्हणीचा अर्थ ओळखा. सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे असा या म्हणीचा अर्थ होईल. चार हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीस नंबरचा असा आहे, कर्ता नेहमी प्रथमा विभक्तीत असतो हे कोणकोणत्या प्रयोगाचे वैशिष्ट्य आहे? तर कर्तरी प्रयोगाचे वैशिष्ट्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सार्वजनिक बांधकाम पी डब्ल्यू डी भरतीच्या अनुषंगाने खूपच महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न आपणास MR Academy YouTube चॅनलवर नक्कीच बघायला मिळते. तर उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.